महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आठवड्याच्या आत उद्धव ठाकरे गटानं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात मातोश्रीवर पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत उद्धव ठाकरेंनी बीएमसी निवडणुकीत आपल्याला हिंदुत्वाचा मुद्दा जनतेसमोर जोरकसपणे मांडायचा आहे. शिवसेना पूर्वीपासून हिंदुत्वासाठी लढत आहे, आजही लढत आहे आणि भविष्यातही लढत राहील. आम्ही हिंदुत्वाचा मुद्दा सोडला असा अपप्रचार विरोधक करत आहेत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर विरोधकांना चोख प्रत्युत्तर द्या, तळागाळात काम करा, बीएमसीवर भगवा फडकवायचा आहे, आतापासूनच कामाला लागा, असे निर्देश पदाधिकाऱ्यांना दिल्याचं बोललं जातं. त्यानंतर 6 डिसेंबरला उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय आणि विधान परिषदेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी एक ट्विट केलं. या ट्विटमध्ये त्यांनी बाबरी मशीद आणि बाळासाहेब ठाकरेंचा फोटो टाकलाय. या फोटोत बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य लिहिलंय, हे ज्यांनी केलंय त्यांचा मला अभिमान आहे. मिलिंद नार्वेकरांच्या या ट्विटमुळे राजकीय खळबळ उडाली आणि समाजवादी पक्षानं मविआतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींनी नार्वेकरांच्या भूमिकेवर जोरदार टीका केली. राजकारणात धर्म न आणण्याची मविआची भूमिका होती, पण शिवसेना कट्टर हिंदुत्ववादी भूमिका सोडणार नसेल तर मविआमध्ये राहण्यासंदर्भात विचार करावा लागेल, असं वक्तव्य अबू आझमींनी केलं. थोडक्यात वरील तीन घटनात एक समान धागा आहे, तो म्हणजे ठाकरे गटाचं हिंदुत्व. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला म्हणावं तसं यश आलं नसल्यामुळं ठाकरे गट परत हिंदुत्वाकडे वळालाय अशा चर्चा सध्या चालू आहेत. पण खरंच ठाकरे गट हिंदुत्वाकडे वळालाय का? वळला असल्यास त्यामागील कारणं काय आहेत? पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अदिती आणि आपण पाहताय बोलभीडू. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली ती मराठीच्या मुद्द्यावर. काळाच्या ओघात बाळासाहेबांनी सेनेला हिंदुत्वाचं रूप दिलं. यातला राम जन्मभूमीचा टप्पा महत्त्वाचा होता. या घटनेपासूनच शिवसेना महाराष्ट्रात घराघरात पोहोचली. पण शिवसेनेच्या हिंदुत्वाला ब्रेक लागला तो 2019 साली. 2019 साली शिवसेना आणि भाजपचं मुख्यमंत्रीपदावरून फाटलं आणि सेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. महाविकास आघाडीबरोबर सरकार स्थापन झाल्यानंतर सेनेवर हिंदुत्व सोडल्याचा आरोप नेहमीच झाला. याला शिवसेनेकडून आमचं हिंदुत्व शेंडी जानव्यांचं नाही तर बहुजनांचं आहे असं देण्यात आलं. पण शिवसेनेच्या या नवीन हिंदुत्वाची व्याख्या लोकांना पसंत आल्याचं निवडणुकीतून तरी दिसलं नाही. शिवसेनेच्या याच हिंदुत्वाचा धागा पकडून शिंदेंनी 2022 साली बंड केलं. शिवसेनेनं आपल्या मूळ विचारधारेशी प्रतारणा केल्यामुळं आपण सेनेत बंड केल्याचं शिंदेंनी सांगितलं. शिंदेंनी हिंदुत्वाशी जोडून घेतल्यामुळं शिवसेनेचा परंपरागत मतदार शिंदेंकडे गेला. याला भाजपच्या कट्टर हिंदुत्वाची साथ मिळाली. दुसरीकडं हिंदुत्वाबाबत ठाकरे संभ्रमात असल्याचं वेळोवेळी दिसून येत आहे. माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो अशी भाषणाची सुरुवात करणारे उद्धव ठाकरे आपल्या भाषणाची सुरुवात देशबांधवांनो या शब्दापासून करायला लागले.
वक्फ बोर्डाच्या बाबतीत ठाकरे गटाची भूमिका अशीच संभ्रमात टाकणारी राहिली. ना ती मुस्लिमांच्या बाजूने राहिली ना सरकारच्या बाजूने राहिली. यामुळे ठाकरे गटाच्या हातातून दोन्ही वोट बँक निसटल्याचं सांगण्यात येतं. आता ठाकरे परत हिंदुत्वाकडे वळतायत असंही बोललं जातंय. उद्धव ठाकरे हिंदुत्वाकडे वळतायत असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला आलेलं अपयश. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटानं महाविकास आघाडीत सर्वाधिक 21 जागा लढवल्या होत्या. ठाकरे गटाच्या जास्त जागा लढवण्याच्या हट्टामुळं काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षानं फक्त 17 जागांवर समाधान मानलं, तर शरद पवारांनी फक्त 10 जागा लढवल्या. पण लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि ठाकरे गट फक्त 9 जागा जिंकू शकला. याउलट काँग्रेसनं 13 तर शरद पवारांनी 8 जागांवर लोकसभेत यश मिळवलं. लोकसभा निवडणुकीत ठाकरे आपला परफॉर्मन्स चांगला राखू शकले नाहीत. याचं कारण दिलं जातं हिंदुत्ववादी मतदार ते आपल्या बाजूने राखू शकले नाहीत. मुस्लिम मतदारांनी मात्र लोकसभेत ठाकरे गटाची पाठराखण केल्याचं बोललं जातं. मात्र या बदल्यात ठाकरे गटानं आपला हिंदुत्ववादी मतदार गमावला. तर दुसरीकडे लोकसभेत शिंदे गटानं 15 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 7 जागेवर शिंदे गटाला विजय मिळाला. ठाकरे गटापेक्षा शिंदे गटानं लोकसभेत परफॉर्मन्स चांगला दिला. दोन्ही पक्षाची लोकसभा निवडणुकीतील टक्केवारीची तुलना केल्यास ठाकरे गटाला 16.90% तर शिंदे गटाला 13% मतं मिळाली होती. पण ठाकरे गटाला 21 जागा लढवून 16.90% मतं तर शिंदेंना 15 जागा लढवून 13% मतं मिळाली होती. हे इथं महत्त्वाचं ठरतं. थोडक्यात सांगायचं तर लोकसभा निवडणुकीत शिंदे ठाकरेंना भारी पडले होते. यात शिवसेनेचे परंपरागत हिंदुत्ववादी मतदार शिंदेंकडे वळल्याचं बोललं जातं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत हेच म्हणता येईल. ठाकरे गटानं 95 विधानसभेच्या जागा लढवल्या होत्या तर शिंदे गटानं 81. 95 पैकी ठाकरे गटाला फक्त 20 जागांवर यश मिळालं तर शिंदे गटाला 81 पैकी 57 जागांवर यश मिळालं. शिंदे विधानसभेतही वरचढ ठरले. या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंपासून हिंदुत्ववादी मतदार पूर्णपणे दुरावल्याचं बोललं गेलं. तर दुसरीकडे बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचे आपणच पाईक आहोत हे मतदारांच्या मनात रुजवण्यात शिंदे यशस्वी ठरले, ज्याचा फायदा त्यांना झाला. थोडक्यात मागील सलग 2 निवडणुकात ठाकरे गटाला बसलेला दणका त्यांना हिंदुत्वाकडे परत फिरायला परावृत्त करतोय असं बोललं जातंय. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाच्या झालेल्या चिंतन बैठकीत पराभूत उमेदवारांनी उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे परत फिरायला सांगितल्याचं बोललं जातं. त्यामुळे ठाकरे गट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर प्रचार करेल असंही बोललं जातंय. उद्धव ठाकरे हिंदुत्वाकडे वळतायत असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुका. ठाकरे गट पुढील राजकारणात किती टिकेल हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ठरवतील. मुंबई महानगरपालिका शिवसेनेचा गड आहे. या महानगरपालिकेत आपला झेंडा फडकवल्यापासून शिवसेना महाराष्ट्रात वाढायला लागली.
शिवसेनेचा केडर बनत गेला तो मुंबई महानगरपालिकेपासून. तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेत 1985 साली शिवसेनेची सत्ता आली ती हिंदुत्वाच्याच मुद्द्यावर. त्यामुळं हिंदुत्व आणि मुंबई महानगरपालिका असं समीकरण निर्माण झालं. ते आजतागायत टिकून असल्याचंही दिसतं. पण ठाकरे गटाची आजची असणारी धर्मनिरपेक्षवादी भूमिका त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाग पडू शकते. ते पण विरोधात भाजप आणि शिंदे गटासारखे प्रभावी हिंदुत्ववादी पक्ष असताना. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत दिसून आलं की ठाकरे गटाला शिंदे आणि भाजपच्या हिंदुत्ववादी नरेटिव्हचा प्रभावीपणे सामना करता आला नाही. त्यांचं बहुजनांच्या हिंदुत्वाचं नरेटिव्ह भाजपच्या कट्टर हिंदुत्वाचा सामना करू शकलं नाही. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपनं पुन्हा कट्टर हिंदुत्वाचं नरेटिव्ह चालवल्यास ठाकरे गटाला त्याचा सामना करता येईल का नाही, हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळंच ठाकरे मुंबईतील आपल्या पदाधिकाऱ्यांना जोरकसपणे हिंदुत्वाचा प्रचार करा असं सांगत आहे. ठाकरे हिंदुत्वाकडे वळतायत हे म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे भाजपसोबत युतीचे दरवाजे खुले करण्याचा ठाकरेंचा कदाचित विचार असू शकतो. भाजप आणि शिवसेनेची 30 वर्ष युती होती. दोन्ही पक्षांचा DNA हिंदुत्ववादी असल्यामुळं ही युती टिकून होती. पण उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत गेल्यामुळं ही युती तुटली. आता भाजपसोबत एकनाथ शिंदे गट आहे. शिंदे गट खाते वाटपावरून भाजपवर नाराज असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय मागील 2.5 वर्षात शिंदेंनी महाराष्ट्राच्या राजकारणात वाढवलेले स्वतःचं वजन आणि त्यांची कॉमन मॅन अशी असलेली प्रतिमा यामुळं आगामी काळात शिंदे भाजपला डोईजड होतील अशाही चर्चा आहेत. असं झाल्यास शिंदे गटाला बाजूला सारून ठाकरे गटाला भाजप आपल्यासोबत जोडू शकतो. ठाकरे गटाला आपल्यासोबत जोडताना हिंदुत्व हा मुद्दा त्यांना पुन्हा एकत्र आणू शकतो. त्यामुळे भाजपच्या आणि ठाकरेंच्या आगामी राजकारणाची पहिली पायरी म्हणून ठाकरेंनी सध्या पुन्हा अजेंड्यावर घेतलेल्या प्रखर हिंदुत्वाकडे आपल्याला बघावं लागेल. या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी बांगलादेशी हिंदूंवर झालेल्या अत्याचारासंबंधात काढलेले मोर्चे याचं ठळक उदाहरण म्हणून सांगता येईल. ठाकरे गटाची बांगलादेशाच्या हिंदूंबद्दल असणारी भूमिका भाजपच्या हिंदुत्वाशी जुळणारी आहे. थोडक्यात ठाकरे गट पुन्हा हिंदुत्वाच्या रस्त्यावर गेला तर भाजपसोबत हात मिळवणी करण्याची संधी निर्माण करण्याची ठाकरे गटाची चाल असू शकते असंही बोललं जातंय. ठाकरे, शिवसेना आणि हिंदुत्व हे महाराष्ट्रातील समीकरण मागची कित्येक वर्ष होतं. यात 2019 ते 2024 या 5 वर्षात खंड पडल्याची चर्चा झाली. पण ठाकरे गट पुन्हा हिंदुत्ववादी भूमिका घेऊन मूळच्या विचारधारेकडे वळत आगामी राजकारणाची आखणी करत असल्याचं बोललं जातंय. या घडामोडींबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.